मित्रांनो, आपण पोचलेलो आहे समरभूमी उंबरखिंड या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराजांनी लढलेल्या काही प्रमुख लढ्यांपैकी एक ठिकाण, जिथे पंचवीस हजार दोन हजार मावळे लढले होते आणि दोन हजार मावळे भारी पडले होते पंचवीस हजार मुघल सेनेच्या समोर. मुघल सेनेला अक्षरशः पळून लावले होते ते हेच ठिकाण समरभूमी उंबरखिंड. ध्वजस्तंभ आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी. हेच ते ठिकाण होतं. तर पावसाळा संपल्या कारणाने नदीला पाणी कमी आहे, त्याच्यामुळे पलीकडे जाऊ शकतो. एक मोठा एरिया आपण पाहू शकतो आणि या युद्धाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी स्मारक बांधण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. जवळून जातोय आपण.